पिंगळादेवीच्या गडावर अंबादेवीची खापर पूजा, तप्त मडके घेऊन प्रदक्षिणा, भक्तांची अलोट गर्दी उसळली. मातीच्या मडक्याला हवनाने शुद्ध करून ते डोक्यावर व तळ हातावर घेऊन पिंगळाई देवी मंदिराला प्रदक्षिणा घालण्याचा सोहळा 12 ऑक्टोबर रोजी रात्री 12 वाजता पार पडला. अंबादेवीची खापरी या नावाने प्रसिद्ध असलेल्या सोहळ्याची विदर्भवासियांना उत्सुकता होती. अंबादेवी खापरी या नावाने प्रसिद्ध असलेल्या सोहळ्याची विदर्भवासियांना उत्सुकता होती. लालबुंद खापरी ब्राह्मण पुजारी तळहातावर, डोक्यावर घेऊन सुसाट वेगाने देवीला प्रदक्षिणा घालतात. 200 वर्षाच्या परंपरेनुसार खापरीचा कार्यक्रम होत आहे. 70 वर्षीय पुजारी नारायणराव शंकरराव मारुडकर हे कुटुंबासह नवरात्र महोत्सवात पिंगळादेवीची पूजा अर्चा शृंगारासाठी आराधनेकरिता दाखल झाले आहेत. नारायणराव हे वयाच्या 14व्या वर्षापासून खापरी उचलत होते. यावर्षीपासून त्यांच्या मुलाने महेश नारायणराव मारुडकर यांनी खापरी उचलली. देवीच्या भक्ताचे दुःख दूर व्हावे, त्यांच्यावरील संकट टळावे, देवीचा आशीर्वाद भक्तांना राहावा याकरिता खापरीमध्ये होमहवन केले जाते. आतमध्ये कपुराचा दीप अग्निदेवताला साक्षी मानून प्रज्वलित केला जातो. सप्तशक्तीचा पाठ होतो. 16 प्रकारच्या सामग्रीचे हवन सोबतच तुपाची आहुती दिली जाते. 4 तासापेक्षा जास्त वेळ हवन होत असल्याने मडके लालबुंद होते. या पात्रालाच अंबादेवीची खापरी म्हटले जाते. ही खापरी नारायणराव मारुडकर तळहातावर किंवा डोक्यावर घेतात. त्यावेळी त्यांच्यासमोर त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती पेटती मशाल घेऊन चालतात. ढोल टाळ्यांच्या गजरात सुसाट वेगाने देवीच्या मंदिराला 5 किंवा 11 प्रदक्षिणा घालतात. अंगावर शहारे आणणारा हा प्रकार असला तरी नारायणराव यांना आजपर्यंत कुठलीच इजा झाली नाही. देवीची शक्तीच त्यांच्या साथीला राहते असा भाविकांचा विश्वास आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.